राजेशाही फार छान आहे, आम्हाला जुन्या जगात जावं वाटतंय. तिथं 10 मिनटं दम नाही काढायचे सुटे. राजेशाहीमध्ये समजा आम्ही सगळ्यांनी ठरवलं की नाही तर आपलं भांडण झालं, आता मिटायला जायचं, त्यांनी बैठक ठरवली. आम्ही म्हणलं आता अंबादास तू एकटाच जा बाबा, आणि आमचं म्हणणं त्यांना सांगू नये. आपण अप्रत्यक्षरित्या अंबादासवर ती जिम्मेदारी टाकली. अंबादासने तिकडे जर त्यांच्याकडून 2-3 लाख घेतले आणि आपला विषय मध्येच गायब केला तर करावं काय? हे असं करतात आपले प्रतिनिधी, आमदार, खासदार, झेडपी, बास मजेत. कुठे नाही इतक्या गाड्या आणि तीन फेड्या येतात असे कधी विचार करतात का लोक? साहेबांबद्दल नाही जमायचं, इकडे बोकांडी घेईन साहेब घेऊन येईल. आहे का काही म्हणजे मूर्खपणा आहे पूर्ण.
तर सुजव.
नको जाऊ, सिट डाऊन. चड्डीत मुरला तरी सुटी नाही तुला आज. व्यवस्था आणण्यासाठी ह्या लोकांना वाटत होतं का हे यावं असलं?
नाही.
त्यांचं वंश परंपरेने चालूच होतं, गुलाम वंश. आणि आता सगळेच गुलाम येतं, पण मेळ लागाना. आता सध्या लोक मानसिक गुलाम बनवले गेलेले आहेत, मानसिक. काहीच लोकांना आकले नाही तर ब्रेन वॉश झाल्यासारखे झाले. तर आतंकवादी इतके खतरनाक लोक झाले. तर युक्त पाठ्या मला म्हणला बाप बदलीत नसतो कायमुळे. मी म्हणलं काही पक्षापेक्षा बदले मतदान करशील का दुसरे? बाप बदलीत नाही म्हणलं मी. आदल्या दिवशी म्हाताऱ्याला गुढी लावत होता माझ्या पुढे. गळ्या शपथ लबाड नाही बोलत, माझ्या समोरच्या गोष्टी आहेत ह्या. मी बघतोय आपला समाज किती खराब होत चालला आहे. तुमच्यासारखे एवढे एवढे पोरांना लय नाद घाण घाण लागले. तर ते फिरतेत का आमदार, खासदार, झेडपी सदस्य विदस्य, साहेब साहेब म्हणतात लोक त्यांना. ते साहेब नसतात, ते नोकर असतात आपले, ते आपले प्रतिनिधी असतात. कारण हे मूर्ख लोक आहेत ना समाजामध्ये, त्यांच्यामुळे सगळे कुटाणे आहेत. चांगल्या चांगल्या विकसित देशात गेलात ना, तुमच्या शेजारून आमदार खासदार काय पंतप्रधान गेला तरी लोक वळून बघत नाहीत. ज्या दिवशी आपल्या देशात ते होईल ना त्यावेळेस शिक्षण व्यवस्था तुमची सुधारलेली असेल. ह्या लोकांचा प्रयत्नच तो चालला आहे, हो साहेब साहेब साहेबच्या बड्डेचं बॅनर याच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर साहेब बघत होते ते, त्याला माहीतही होत नाही. त्याने कधीतरी याला म्हणलं असतं काय बरं चाललंय का, ते बी नाही विचारित, काय रे हे खुश काय चाललंय. संघर्ष करावाच लागतो जगातली वाईट गोष्टी संपवण्यासाठी. ज्या वेळेस तुम्ही एक चांगल्या गोष्टी ज्यावेळेस सांगतात ना, प्रत्येक माणूस तुमचा विरोध करीत असतो. आजपर्यंत असा एकाही माणूस घडला नाही मोठा झाला, त्याचं नाव आहे आता इतिहासात, त्याच्यात त्याला जीवनामध्ये सुख भेटलं आहे, त्याला आयुष्यभर त्रासच झालेला आहे. तुम्ही कोणत्याही एका माणसाचं मला शोधून सापडून आणा, त्याला आयुष्यभर सुख भेटलं आहे आणि त्याचं इतिहासात नावात नोंद झाली नाही होत. नंतर अनेक लोकांनी प्रयत्न करून अनेक विचारवंतांनी समाज जगासमोर विचार मांडले. ज्यांनी विचार मांडले त्यांच्यावर मरणाचे अत्याचार झाले, काहींना सुळीवर चढवण्यात आलं. त्याच्यानंतर आली ही समोर लोकशाही. आता जे बोंबलत येत नाही ठोंबे, लोकशाहीची काही आवश्यकता नाही आणि तेच पाहिजे आम्हाला. 4 दिवसात कटळे मुत त्यांच्या चड्डीत हे मूर्खाच्या पुढचे काय आकली ना फेकली. ह्या लोकशाहीसाठी कितीतरी लोकांनी जीव दिलेला आहे जगामध्ये, नुसता इंडियापुरती ही मर्यादित नाही. लोकशाहीचा अर्थ काय होतो? लोकशाही म्हणजे काय?
लोकशाही म्हणजे लोकांनी.
आता लक्षपूर्वक लोकशाही आहे ना 5 मिनिटामध्ये समजून घ्यायची, फक्त 5 मिनिटात. पुन्हा इतकी लोकशाही आपल्या भविष्यात येणार नाही लवकर. हां, डायरेक्ट पुढच्या वर्षी येणार आता लोकशाही, म्हणजे आपल्या क्लासमध्ये.
पुढच्या वर्षी.
हा, आता झाली ना आपली त्या दिवशी शिकून, जेवढी बेसिक आहे तेवढी.
हा.
लोकशाही डायरेक्ट पुढच्या वर्षी तुम्हाला शिकायला भेटणार माझ्याकडून, अन्यथा नाही. लक्षात ठेवायचा, पेन असला तर काही जण लिहून घेऊ शकतात, नाही तर पुन्हा लेक्चर बघायचं लोकशाही एवढा तरी. लोकशाहीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Democracy. काय?
Democracy.
Democracy. काय तुम्हाला काय सांगितलं मी मगाशी? Democracy म्हणजे काय?
लोकशाही. लोकशाही. जय लोक.
शासन व्यवस्थेचा एक प्रकार आहे लोकशाही म्हणजे काय आहे? शासन व्यवस्थेचा एक प्रकार आहे. शासन व्यवस्थेचे किती प्रकार असतात?
शासन.
एक असती राजेशाही
राज्यशाही.
आणि दुसरी असती
लोकशाही.
लोकशाही, आणि काही असतात तानाशाही.
तानाशाही.
तानाशाही आणि राजेशाही, आपला बरेच राजे आवडतात आपले जुने, ज्यांच्याबद्दल काहीच माहीत नसतं, फक्त कोणीतरी एखाद्या शेंबड्याने व्हॉट्सअप मेसेज केले ना सुटले ऐकत ती. राजेशाही फार छान आहे, आम्हाला जुन्या जगात जावं वाटतंय. तिथं 10 मिनटं दम नाही काढायचे सुटे. राजेशाहीमध्ये राजा जे म्हणन तोच कायदा, राजा जे म्हणन तीच सजा, आणि राजाला जसं वाटन तसंच. राजा जर चांगला भेटला तर ठीक, राजा जर वाईट भेटला तर वाट लागली. ही असते राजेशाही. समजलं सिंपल शब्दात? कारण त्याला आपण बदलू शकत नाही, कुठल्या तरी दुसऱ्या राजाला येऊन त्याच्यावर आक्रमण करावं लागेल आणि त्या दुसऱ्या राजाने याला हरिलं पाहिजे. आणि पुन्हा आवश्यक गोष्ट अशी असते की तो पुढे येणारा ज्याने हारून आलाय त्याला, एकतर त्या लढाईमध्ये लाखो लोकांच्या जीवाचे, राजाचं सैनिक गरीबच असायचं. राजाचं सैनिक असं मान नव्हतं डोक्यावर मुकुटं बिकुटं घालून सोन्याचे, सैनिक गरीबच असतो, त्यांचे नेहमी खाण्याचे वांदे येतं, ते बाकीचे असतात ना त्यांचे. त्या सैनिकाचं रक्त सांडायचं, त्यांच्या बायकांचं लेकराचं भविष्यात काय होईल याला काही त्यांना घेणार राहत नाही. कारण ह्या राजाला जर दुसऱ्या राजाने आक्रमण करून मारून टाकलं, तो काय म्हणून का आता त्यांनी ह्याच्यासाठी हे केलं, त्याच्या फॅमिली मी सांभाळतो नाही. राजेशाही is not good thing for Human being. त्याच्यामुळं नेक्स्ट काय आलं, राजेशाहीच्या जागेवर लोकांना लोकशाहीकडे वळले. अनेक लोकांनी संघर्ष केला या गोष्टींसाठी, अनेक लोकांना संघर्ष करावाच लागतो जगातली वाईट गोष्टी संपवण्यासाठी. ज्या वेळेस तुम्ही एक चांगल्या गोष्टी ज्यावेळेस सांगतात ना, प्रत्येक माणूस तुमचा विरोध करीत असतो. आजपर्यंत असा एकाही माणूस घडला नाही मोठा झाला, त्याचं नाव आहे आता इतिहासात, त्याच्यात त्याला जीवनामध्ये सुख भेटलं आहे, त्याला आयुष्यभर त्रासच झालेला आहे. तुम्ही कोणत्याही एका माणसाचं मला शोधून सापडून आणा, त्याला आयुष्यभर सुख भेटलं आहे आणि त्याचं इतिहासात नावात नोंद झाली नाही होत. कारण प्रत्येक वेळेस ह्या अशा गोष्टी चालूच असतात. ते आजच प्रॉब्लेम येत असं नाही, हजारो वर्षापूर्वी असेच प्रॉब्लेम असायचे, त्याच्यापेक्षा अगोदरही थोडंसं चेंज होतो. राजेशाही आणि तानाशाही ह्या थोड्याशा जवळ गोष्टी आहेत. राजा जर क्रूर असला तर तो जनतेवर अत्याचार अन्याय करणार, करणार ही करणार. समजा तुझ्याकडे फुल पॉवर दिली, तुला जेल नाही, काय नाही, काय नाही, तू काहीही करू शकतोस, काय करशील?
काही करेन.
तुला जे वाटन ते करशील आणि चांगल्यापेक्षा वाईट गोष्टी जास्त करशील.
हा.
तुला जर बंधनच नसले तर चांगल्यापेक्षा वाईट गोष्टी जास्त करशील. ज्यावेळेस एखादा राजा असतो, राजाच्या वर कुणीच नसतो ना, त्याला कोणी बदलू शकत राज्यातला ना काही. दुसऱ्या एखाद्या राजाने येऊन आक्रमण केलं तर, पण जितका राजा क्रूर तितकं त्याच्यावर आक्रमण करायला लोक बी भेटीत. कारण जर त्याने आपल्याला हरिलं आणि आपले जर बाया पोरं सगळे घेऊन गेला, तो काय लई चांगलं जगून देणार आहे का? वाईट माणसाच्या नादी लागायला माणसं घाबरतात, बरोबर आहे का नाही? आजही त्याच्यामुळं याच्यात चांगलंच होण्याचं नाही. काही राजे चांगले होऊन गेले, त्यांनी जनतेसाठी कामं केले, जनतेवर प्रेम दाखवलं, भरपूर राजे होऊन गेले असे. पण राजेशाहीत प्रत्येकच राजा असा येईन याची गॅरंटी नाही. तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही समाजाचा असो, समाज धर्म ह्या असल्या गोष्टींनी काही फरक पडत नसतो. त्याच्यानंतर अनेक लोकांनी प्रयत्न करून अनेक विचारवंतांनी समाज जगासमोर विचार मांडले. ज्यांनी विचार मांडले त्यांच्यावर मरणाचे अत्याचार झाले, काहींना सुळीवर चढवण्यात आलं. त्याच्यानंतर आली ही समोर लोकशाही. आता जे बोंबलत येत नाही ठोंबे, लोकशाहीची काही आवश्यकता नाही आणि तेच पाहिजे आम्हाला. 4 दिवसात कटळे मुत त्यांच्या चड्डीत हे मूर्खाच्या पुढचे काय आकली ना फेकली. ह्या लोकशाहीसाठी कितीतरी लोकांनी जीव दिलेला आहे जगामध्ये, नुसता इंडियापुरती ही मर्यादित नाही. लोकशाहीचा अर्थ काय होतो की लोकांचं राज्य करण्याचा अधिकार तिसरा कोणाला नाही, तो लोकांनाच अधिकार आहे स्वतःवर राज्य करण्याचा. त्याचा मेन उद्देश काय लोकशाहीचा, की माणसाचा मानव ह्याला स्वतःचे निर्णय घेण्याची ताकद स्वतः पाहिजे, म्हणजे अधिकार आहे. मानवी अधिकारांना महत्त्व देण्यात आलं, म्हणजे प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार आहे. आत्ता कोणी एखाद्याला मोकार मारू शकतं का?
नाही.
जर मारलं आणि सापडलं तर त्याचं काय होईल? त्रास तर होईल, भीती तर आहे का नाही? त्यामुळं माणसाला आनंदी जीवन जगता यावा हा उद्देश लोकशाहीचा आहे. माणसाला त्याचा विकास करण्यात यावा, माणसाला ठीकठाक जीवन जगता यावं. बरोबर आहे. लोकशाहीचा मूळ अर्थ जर पाहिला तर काय आहे, लोकांनी आपले शासक निवडायचे. काय करायचे?
शासन.
ह्या लोकशाहीमध्ये पण काय दोन प्रकार होते. दोन प्रकार लोकशाहीमध्ये पण दोन प्रकार असतात. एक असते प्रत्यक्ष लोकशाही आणि दुसरी असती अप्रत्यक्ष लोकशाही. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष या शब्दांचा मराठीमध्येच तुम्हाला अर्थ कळतो का? प्रत्यक्ष याचा अर्थ कोण सांगते?
प्रत्यक्ष.
सांग.
स्वतः समोर दिसणारे.
स्वतः समोर दिसणार, जे आपल्या समोर दिसते ते झालं प्रत्यक्ष. आपण डायरेक्ट आपण म्हणतो त्याला इंग्लिश शब्द काय? डायरेक्ट. डायरेक्ट democracy, फक्त डी लिहितो. हे काय? प्रत्यक्ष लोकशाही आणि अप्रत्यक्ष लोकशाही. डायरेक्ट अँड याला असतो शब्द इंग्लिशमध्ये लिहून घ्या, इनडायरेक्ट democracy.
इनडायरेक्ट.
ही आहे डायरेक्ट democracy आणि दुसरी आहे इनडायरेक्ट democracy. पटकन बोलता बोलता लिहिण्यास सवय लावायची, नाही तर पण नंतर हे बघायचं उशीर झाले आपल्याला. डायरेक्ट democracy ही पुराण्या जगात असायची, ज्यावेळेस गावं असायचे ना, कबिलामध्ये ज्यावेळेस लोक राहायचे ना, त्या काळात काही ठिकाणी डायरेक्ट democracy बघायला भेटली. आणि डायरेक्ट democracy सध्या फक्त एकाच ठिकाणी आहे. सध्या आपल्या भारतामध्ये डायरेक्ट democracy काम करते आपल्या ग्रामपंचायतमध्ये फक्त. ग्रामपंचायतचा एक प्रकार असतो, आपण उद्याच्या लेक्चर आजच पाहणार होतो पण टाईम नाही भेटला, उद्या किंवा परवाच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला ते शिकवणार आहे. आपल्या ग्रामपंचायतमध्ये एक असते ग्रामसभा आणि ग्रामसभेचे सदस्य संपूर्ण त्या ग्रामपंचायतमधले लोक असतात. कोण? ग्रामपंचायतमधले सगळे लोक आपल्यासहित. आपल्या ग्रामपंचायतच्या ग्रामसभेचे आपण सदस्य असतो, आपण त्या सभेला जाऊ शकतो, आपले प्रश्न मांडू शकतो. ह्याला काय म्हणायचं?
ग्रामसभा.
Direct democracy. Direct आपण जातो ना त्यांच्याकडं, त्याला काय म्हणायचं? डायरेक्ट. डायरेक्ट म्हणजे प्रत्यक्ष. आणि दुसरा प्रकार असतो अप्रत्यक्ष. अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये काय करतात ते वाजू नका ना. अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये काय असतं की आपण आपला एक प्रतिनिधी निवडतो. काय निवडतो? हे आमदार खासदार जे असतात ना, जे फिरतात का आमदार खासदार झेडपी सदस्य विदस्य, साहेब साहेब म्हणतात लोक त्यांना, ते साहेब नसतात, ते नोकर असतात आपले, ते आपले प्रतिनिधी असतात. कारण हे मूर्ख लोक आहेत ना समाजामध्ये, त्यांच्यामुळे सगळे कुटाणे आहेत. चांगल्या चांगल्या विकसित देशात गेलात ना, तुमच्या शेजारून आमदार खासदार काय पंतप्रधान गेला तरी लोक वळून बघत नाहीत. ज्या दिवशी आपल्या देशात ते होईल ना, त्यावेळेस शिक्षण व्यवस्था तुमची सुधारलेली असेल. ह्या लोकांचा प्रयत्नच तो चालला आहे, हो साहेब साहेब साहेबच्या बड्डेचं बॅनर याच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर साहेब बघतो ते, त्याला माहीतही होत नाही. त्यांनी कधीतरी याला म्हणलं असतं काय बरं चाललंय का, ते बी नाही विचारित, काय रे हे खुश काय चाललंय. हे साहेब असतात आपले प्रतिनिधी. आपल्याला ज्या समस्या आहेत ते प्रश्न विधिमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये मांडणारे लोक असतात हे प्रतिनिधी. आणि यांच्यामार्फत जी लोकशाही चालते याच्यात असं असतं की हा पठ्ठ्या जर खराब निघाला, याने आपले कामच नाही केले, तर लोक पुढच्या वेळेस त्याला मतदान करणार नाहीत. बरोबर आहे का नाही? लोक करते ते वेगळा विषय, पण एक उद्देश तसा असतो लोकशाहीचा, अप्रत्यक्ष लोकशाहीचा, की हा जर लोकांचे प्रश्न व्यवस्थितरित्या संसदेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये मांडत नसेल, आमदार असो किंवा खासदार असो, तर त्याला पुढच्या वेळेस लोक निवडून देणार नाहीत. एवढे समजदार लोक आहेत असं समजून लोकशाही चालू आहे आपली. तर हे प्रतिनिधी ह्या अप्रत्यक्षरित्या आपण जातो डायरेक्ट तिथं आपले प्रश्न मांडायला नाही. अप्रत्यक्षरित्या आपले प्रश्न कोण मांडतात? हे आपले लोकप्रतिनिधी. त्याला काय म्हणतात? लोकप्रतिनिधी. आपले जे प्रतिनिधी असतात त्याला काय म्हणतात?
लोकप्रतिनिधी.
लोकप्रतिनिधी. हे काय करतात? आपले प्रश्न तिथं मांडतात आणि यांच्यामार्फत आपल्यासाठी तिथून काम होतं. त्याला काय म्हणायचं? इनडायरेक्ट democracy किंवा अप्रत्यक्ष लोकशाही. आणि तो फॉर्म आपल्या इथं कुठं वापरला जातो? राज्य आणि केंद्रीय पातळीवर. कुठं?
राज्य आणि केंद्रीय पातळीवर.
खाली पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिथपर्यंत. फक्त ग्रामपंचायत एक अशी गोष्ट आहे तिथे डायरेक्ट लोकशाहीचा आणखी उपयोग होतो ग्रामसभेच्या मार्फत. इथपर्यंत सगळ्यांना समजलं? आता तुम्हाला काही तुमच्या मनात डाऊट आला असलं तर सांगा, काही विचारायचं असलं. लोकशाही समजली? खरंच समजली का? नाही मी डबल एक्सप्लेन करतो. तुम्हाला दोघाला जरा कमी समजलं असेल माझा अंदाज. खरं आहे का? खरं आहे का नाही? खरं बोलायचं फक्त. लोकशाही जी असते ना, की आपण राजेशाही नको म्हणून असते लोकशाही. कशामुळं?
राजेशाही नको म्हणून.
म्हणून लोकशाही असते. तिचे दोन प्रकार असते, तर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. राजेशाही नको म्हणल्यावर लोकशाही आली, आणि लोकशाही म्हणजे लोक हा शब्द आहे ना लक्षात ठेवायचा. लोकांची शाही. इथं काय शाही आहे?
राजेशाही.
राजाची शाही. शाही म्हणजे हुकूम, करेक्ट आहे त्याचं. राजेशाही आणि लोकांची शाही. लोक जे बोलतील, लोक जे हुकूम देतील त्याच्यानुसारच चलन. राजा जो हुकूम देईन त्याच्यानुसारच चलन, त्याच्यानुसारच कायदे बिदे बनतील. ही आपल्या गावात आणखी थोडंफार कमी असेल प्रमाण. आणि ह्या अप्रत्यक्ष प्रत्यक्ष लोकशाही, प्रत्यक्ष कुठे आहे? ग्रामपंचायत. ग्रामपंचायतमध्ये कुठं वापरली जाते? ग्रामसभेमध्ये. अप्रत्यक्ष कुठे आहे? आमदार, खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती. इथं काय आहे? अप्रत्यक्ष म्हणजे आपण प्रत्यक्षात ते जात नाहीत, एक आपला प्रतिनिधी नेमला जातो. ते वय उच्चारले पाहायला लागते तुला. हां, लोकशाही समजली का? पुढचा प्रश्न काय होता? हां, तानाशाही म्हणजे मी राजेशाही ज्यावेळेस सांगत होतो ना तुम्हाला की जर राजा जर क्रूर निघाला तर तो लोकांचे हाल हाल करायचं.
तानाशाही.
समजा राजा आला, त्याचं सैन्य आलं, तर तो म्हणणार नाही की आपलं सडकानीच चला. काय काय असतात का नाही फुकराट आपल्या इथं बी दिसते. त्यांना फक्त समजावं की समोरचा माणूस आपल्यापेक्षा कमजोर आहे, त्याचं ते वाटोळ करीत चाललं, म्हणजे विचार करणार नाहीत तो, त्यांच्या डोक्यात येणार नाही. मग ते तानाशाहीवाले पिकायतून मधून फाडफाडाचे घोडे बिडे घेऊन गेले की नुकसान होणार ना पब्लिकचं, जनतेचं. तसे राजे ज्यावेळेस सत्तेवर यायचे त्यावेळेस त्याला म्हणायचे तानाशाही. म्हणजे ताणून ताणून मारायचा प्रयत्न करणे म्हणजे तानाशाही थोडक्यात पब्लिकला. लय मोठे प्रकार आहेत त्याच्यात, आणखी काय काय करायचे म्हणजे, पण एवढं काय गरज नाही, आपण पुढं कधीतरी बघू. तुम्हाला समजले ना, फक्त ताण द्यायचे एवढं तर कळालंय ना?
हो.
ताण देणे म्हणजे त्रास देणे, त्याला म्हणायचं तानाशाही. ही आहे आता आपल्याची अप्रत्यक्ष लोकशाही. पुढचा प्रश्न, लोकशाहीतच थांबू.